अगर पक्ष उद्धव साहेब, आदित्य साहेब आणि अनिल परब साहेब यांनी अगर निर्णय घेतला असेल की वरुण सरदेसाईला बांद्रा पूर्वमधून उभं करायचं, तर वरुण सरदेसाई एक चांगले हँडसम <laughs> आणि व्यक्तिमत्व चांगले असलेले नेता आहे आणि पर्सनॅलिटी चांगली आहे. वरुण सरदेसाई निवडून येतील. आणि इथे ऑलरेडी मागच्या निवडणुकीचा हिशोब धरला तर काँग्रेसला 40,000 आणि शिवसेनेला 35,000, 75,000 मतं काँग्रेस आणि शिवसेनेचे महाविकास आघाडीचे आहे. तर वरुण सरदेसाई 20 ते 25,000 मतांनी निवडून येतील. आणि मुस्लिम बाहुल्य आणि शेड्यूल कास्ट बाहुल्य मतदार जास्त असल्यामुळे ते शिवसेना आणि काँग्रेसला अटॅच आहे. त्याच्यामुळे बहुमत जवळपास वरुण सरदेसाईचं नक्की आहे. पण वरुण सरदेसाईला तिकीट फायनल झालं, कारण पक्षाचा आदेश अजून उद्धव साहेब आणि अनिल परब साहेबांनी दिला नाही. आता हा दिला की आम्ही प्रचाराला लागू आणि वरुण सरदेसाई साहेबांना कमीत कमी 20 ते 25,000 मतांनी निवडून आणू. कारण मी स्वतः नगरसेवकाला उभं होतो. मी 6 ते 7 हजार, दोन वॉर्डमधून 14,000 मतं घेतली. त्यामुळे माझ्या वॉर्डमधून 14,000 मतं वरुण सरदेसाईला पडून जातील. बाकी मुस्लिम बाहुल्य वॉर्डमधून तर आम्ही कसे पण आणू, कारण मी काँग्रेसचा 15 वर्ष ब्लॉक अध्यक्ष होतो. त्यामुळे मुस्लिम मतदार पण वरुण सरदेसाईला वन साईड देईल मतं आणि वरुण सरदेसाईला आमदार म्हणून प्रतिनिधी करावं. त्यांनी आमचे चार पाच प्रश्न आहे जे बांद्रा पूर्वचे आहेत ते सोडवावे, हे नक्की आम्ही त्यांना विनंती करू. आणि असा युवा आमदार आम्हाला मिळतोय तर आम्ही खुश आहे. धन्यवाद.